निर्जला एकादशी च्या निमित्ताने आपण इथं हरिपाठ आणि प्रवचनासाठी प्रत्येक एकादशीला आपण या रागाई मंदिरामध्ये एकत्र जमतो. खूप खूप आपला चांगला मेल बसलेला आहे. प्रत्येकजण इथे आवडीने येतो. गोडी लागलेली आहे, ज्ञानेश्वरी ऐकण्याची गोडी लागलेली आहे, हरिपाठाची गोडी वाढत चाललेली आहे. आनंदी आनंद आहे सगळीकडे. आणि याचे सगळे सगळे आपले बरं का आपले देवीचे भक्त हरिचंद्र म्हात्रे मंदिराचे एकदम बरं का स्वच्छता एकदम व्यवस्थित ठेवतात आणि व्यवस्था साफसफाई तर ठेवतात, पण त्यांची श्रद्धा गाढ असल्यामुळे, त्यांची श्रद्धा इथे गाढ असल्यामुळे आपल्याला हे ज्ञानेश्वरीचं वाचन, यथार्थ वाचन ऐकायला मिळतो आणि हरिपाठ पण आपल्याला स्वतः म्हणायला मिळतो, त्याचा अर्थ ऐकायला मिळतो, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरीचा अर्थ आपल्याला ऐकायला मिळतो. आणि सायमल्टेनियसली सगळ्या ग्रंथांचं आपल्याला इथे यथार्थ वाचन केलं जातो. सगळ्या ग्रंथांचं एक एक आम्ही काय करतो, प्रमाण घेत असतो, दासबोधातले घेतो, त्याच्यानंतर काही काही वेळेला आम्ही नाथरायांचं प्रमाण पण देतो, ज्ञानोबारायांचं घेतो, तुकोबारायांचं देतो. म्हणजे सगळ्या संतांचं आपल्याला इथे दर्शन या प्रमाणांच्याद्वारे प्रत्येकाच्या कानाद्वारे अंतःकरणामध्ये जात असतो. श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे. संत रामदासाने लिहिले, जया नाही श्रवण स्वार्थ तेथे कैसाव परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवेने विन. एक श्रवण जर गेला, भक्तीतनं मायनस केला तर भक्ती होणार नाही. आणि श्रवणाचा अधिकार फक्त न फक्त माणसालाच दिलेला आहे, बाकी इतर प्राण्यांना दिलेला नाही. तर प्रत्येकाने श्रवणाला आवडीने या. श्रवणामध्ये काय होतं, हळूहळू काय होतं, आपल्या अंतःकरणामध्ये कानातून भाव अंतःकरणात उतरतो आणि अंतःकरण जसं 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 शुद्ध होईल तसं तसं ज्ञानेश्वरीचं वाचन आपल्याला कळत जाईल. एकदम कळणार नाही. अंतःकरण जसं शुद्ध होईल तसं अंतःकरण मलिन असेल तर आपल्याला हे कळणार नाही. बघा, काय काय लोक ज्या वेळेला मांस मटण खातात, मच्छी, त्यावेळेला त्यांना ह्या ग्रंथाचा अर्थ कळत नाही, पण त्यांनी गळ्यात माळ घातली आणि त्यांनी आहारामध्ये चेंज केला, बदल केला, तर त्यांचं अंतःकरण शुद्ध झाला तर ह्या ज्ञानेश्वरीचा अर्थ आम्हाला सांगायची गरज लागत आपोआपच ते, कारण आपलं अंतःकरण मलिन म्हणून आपल्याला हे कळत नाही.
काय ना सांगितलंय ते, आपलं अंतःकरण मलिन असल्यामुळे आपल्याला कळत नाही, म्हणून दृढ करुणी आपबुद्धी आधी द्यावी अपशुद्धी, तेने लागे समाधी अकस्मात. संत रामदास सांगतात दृढ करुणी आपबुद्धी आधी द्यावी अपशुद्धी. आपण आधी शुद्ध व्हायला पाहिजे. आपण आधी शुद्ध झालं अंतःकरण तरच याचा अर्थ कळेल. तेने लागे समाधी अकस्मात, अकस्मात समाधी लागेल तुमची, बसल्या बसल्या समाधी लागेल. पण दृढ करुणी आपबुद्धी आधी द्यावी अपशुद्धी. आपल्याला अंतःकरणाची शुद्धी आधी व्हायला पाहिजे. जोपर्यंत अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत ज्ञानेश्वरीचं वाचन करून फायदा काही होणार नाही. आणि म्हणून याला बंधन हेच आहे की तुम्ही माल घाला, मटण मच्छी सोडा. आणि ते सोडल्यानंतर काय होतं, आपल्या अंतःकरणामधची मलिनता आपोआपच बाजूला होतो. ऐकून ऐकून श्रवण भजनाचा आरंभ लिहिले, मग तुमचं भजन आपोआप चालू होईल. भजन चालू का होत नाही? अंतःकरण शुद्ध नाही. आणि आपल्याला भजनाच्या मार्फतच आपल्याला काय होतो तर आपल्याला समाधीपर्यंत जाता येतो. आपल्याला मोक्ष पाहिजे असेल तर आपल्याला श्रवण भक्ती पहिली आहे आणि ती करायला पाहिजे. आपण आता ज्ञानेश्वरी बोलूया. आगा करती विन कर्म तेची ते नैष्कर्म, हे जाणती सुवर्म गुरुगम्य. मी अगोदरची एक ओळी घेतली आपल्याला मागून येण्यासाठी. अगा करती विन कर्म तेची ते नैष्कर्म. कर्म करणारा मी आहे असा भाव न ठेवता जे कर्म करणे तेच नैष्कर्म होय. ते गुरुपासून कळणारे तत्व हे ते जाणतात. म्हणजे इथं काय लिहिलं त्यांनी, गुरु आपल्याला काय सांगतो? गुरु आपल्याला आपल्याच तत्वाचं दर्शन देतो, आपल्याच आत्म्याचं आत्मदर्शन. रामदास स्वामींचा समाज वाचा एक दासबोधातलं आत्मदर्शन, स्वतःच्या आत्म्याचं दर्शन कसं घ्यायचं रामदास स्वामींनी उत्तम प्रकारे लिहिले. इथं त्यांनी तेच सांगितलंय की काय लिहिलं याच्यामध्ये, कर्म करणारा मी आहे. म्हणजे इथं काय सांगितलंय, करते पण आपल्याकडे घेतलं तर मग आपली बुद्धी मलिन आहे. मी करत नसून माझ्याकडनं भगवंत हे करून घेत आहे. मी श्रवण करत नाही, माझ्याकडनं भगवंत श्रवण करून घेतो. आता इथे मी बोलत नाही, माझ्याकडनं भगवंत बोलून घेत आहे. जे काही निरूपण चालू आहे ते माझ्याकडनं भगवंत करत आहे असा मी भाव धरला तर भगवंत तिथल्या तिथेच आपले जे काही कर्म आहे ते ताबडतोब तिथल्या तिथे नैष्कर्म होतात. नैष्कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? आपण कर्म म्हणजे आपण जे कर्म करतो ते आपल्याकडे घेतो त्याला कर्म म्हणतात. मग नैष्कर्म म्हणजे काय की आपण जे कर्म करतो ते आपण करत नसून आपल्याकडनं भगवंत करून घेतो असा भाव धरणं याला नैष्कर्म म्हणतात. काय म्हणतात? म्हणून माऊलींनी मागच्या ओळीमध्ये लिहिले, तरी उचित कर्मे आघवी तू आचरुणी मज अर्पावी. सगळे कर्म कर पण मला अर्पण कर. परिचित्त वृत्ती विनासावी आत्मस्वरूपी. परंतु तुझं चित्त आहे ना ते तुझ्या आत्मस्वरूपाशी स्थिर कर.
सोपी भक्ती आहे. सगळी कर्म आपले नैष्कर्म होतील, पण त्याला एकच आहे की आपण आपलं अंतःकरण शुद्ध व्हायला पाहिजे. शुद्ध अंतःकरणासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर अखंड चिंतन विठोबाचे, म्हणजे आपल्याकडनं सतत नामस्मरण व्हायला पाहिजे. नामस्मरण सतत भजन भजन म्हणतात, काही काही लोक त्याला भजन म्हणतात, काही लोक त्याला कीर्तन म्हणतात, काही लोक त्याला नामस्मरण म्हणतात. पण जसं जसं आपलं भजन वाढेल तशी तशी आपली बुद्धी शुद्ध होत जाते. काय होते, आता एखादा तळ्यात पाणी आहे, गडूळ आहे, पण तो आपल्याला त्याच्यामध्ये आपला चेहरा बघायचा झाला पाण्यामध्ये, तर तो पाणी जेव्हा हळूहळू हळूहळू शांत होईल तेव्हा आपल्याला आपला त्याच्यामध्ये चेहरा दिसेल. तसं आपलं अंतःकरण हळूहळू हळूहळू जसं जसं शुद्ध होईल, शुद्ध कधी होईल तर आपण या सगळ्या सत्संगामध्ये आलो तरच, संतांच्या संगतीमध्ये आपण आलो तरच. संतांची संगत नाही मिळाली तर जगामध्ये आपण नाक्यावर गेलो तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात इकडच्या तिकडच्या, पण शुद्ध आहे का ते? ते शुद्ध ज्ञान नाही ना. शुद्ध ज्ञान कशाला म्हणतात? तर सरळ लिहिले रामदास स्वामींनी, पाहावे आपणाशी आपण या नाव आत्मज्ञान. म्हणजे आपण आपल्याला बघणे म्हणजे काय? आपण आपल्याला आरशात बघणं नाही, आरशात नाही बघणं. आपण आपल्याला बघणं म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाला आपण ओळखून त्याच्याशी एकरूप होणं, याला शुद्ध ज्ञान म्हणतात. आपलं आत्मस्वरूप आहे ना, आपला आत्मा, त्याच्याशी एकरूप होऊन त्याच्याशी एक म्हणजे ते कशात नव्हतो तर भजनातून होतो. अखंड भजन चाललं तुमचं का अंतःकरण शुद्ध हळूहळू हळूहळू होत जातं. सगळे संत हेच सांगतात, अरे बाबांनो भजन करा, भजनातून तुमचं अंतःकरण शुद्ध होईल आणि सगळा अर्थ तुम्हाला कळेल. इथं त्यांनी तेच लिहिले, काय लिहिले? कर्म करणारा मी आहे, कर्म करणार तसा असा भाव न ठेवता जे कर्म करणे तेच नैष्कर्म. कर्म करणारा मी नसून माझ्याकडनं भगवंत करून घेणार आहे. आता तुम्ही ऐकणार आहात का इथे आल्यावर? तुम्ही ऐकत नाही. तुमच्यामध्ये असलेला परमात्मा आतमध्ये ऐकून घेतो आणि मग त्याला मग काय होतो, अहंकार जातो माणसाचा. नाही तर मी करतो, माझं सगळं मला येतो, मग त्याच्याने अहंकार येतो. मग तुकोबाराने लिहिले की नाही की अहंकाराने नाडला तुका म्हणे वाया गेला. तेच नैष्कर्म्य होय, हे गुरुपासून कळणारे तत्व ते जाणतात. जे साधू असतात ना ते गुरुपासून हे तत्व जाणतात. अखंड अध्याय हेच सांगतो, अखंड अध्याय हेच सांगतो की तुम्ही काय करा की कर्म करा पण ते मला अर्पण करा. तो कर्म करी सकवे मागे ते परी कर्माबंधा. मग हे लक्षण कोणाचे? साधूची लक्षण आहेत. साधू कसा असतो हे आपल्याला सांगतात ज्ञानोबाराया. आपल्याला पण साधू व्हायचं, ज्याने आपले सहा धुतले तो साधू झाला. आपले सहा धुतले कशाला जातात तर एक साधनेतून जेव्हा तुम्ही स्वतः त्या आत्म्याशी एकरूप व्हाल आणि तो आत्माच परमात्मा स्वरूपाला भेटायला निघतो.
जेव्हा आपला आत्मा परमात्मा स्वरूपाला भेटायला निघतो तेव्हा आपण शुद्ध होतो. जनामध्ये जाऊन आपल्याला शुद्धता मिळणार नाही. म्हणून जनामध्ये राहे परी जना वेगळ्या गोष्टी सांगे, जयांच्या अंतरे ज्ञान जागे तो साधू. आपण जनामध्ये राहतो पण इथं जनापेक्षा वेगळ्या गोष्टी आहेत बघा. आहेत का? नाक्यावरच्या गोष्टी आहेत का? धंद्याच्या आहेत का? संसाराच्या आहेत का? नाही. जनामध्ये राहे, जना वेगळ्या गोष्टी सांगे, जयांच्या अंतरे ज्ञान जागे तो साधू सांगितलंय. ज्यांच्या आत अंतःकरणामध्ये आत्मज्ञान प्रगट होतो आणि मग सगळ्या गोष्टी तो संसाराचे बोलतच नाही. मग तो काय बोलतो? भगवान परमात्म्याच्या गोष्टी सांगणार, रामाच्या सांगणार, तुकोबारायाच्या सांगणार, ज्ञानोबारायाच्या सांगणार. म्हणजे अखंड चिंतन कसले आहे? विठोबाचे चिंतन आहे. आणि ह्या चिंतनातून आपलं चित्त शुद्ध होतं. चिंतनातून काय होतं? चित्त शुद्ध होतो. आणि म्हणून बघा असे ऋषीमुनी हजारो वर्ष त्या जंगलामध्ये बसलेले आहेत, हिमालयामध्ये बसलेले आहेत, पण त्यांच्या जवळून जरी प्राणी गेले तरी त्यांना स्पर्श पण करत नाही. का? चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती, व्याघ्रने खाती सर्पतया. व्याघ्र पण खाऊ शकत नाही. इथे चित्ताची शुद्धी चालली आपल्याकडे बरं का. चित्ताची शुद्धी, चित्त शुद्ध झालं का अंतःकरण शुद्ध झाला. आणि चित्तामध्ये अखंड चिंतन चालू झालं तुमचं, अखंड चिंतन विठोबाचं, नामाचं चिंतन चालू झालं तरच चित्त शुद्ध होणार आहे. चित्त शुद्ध कसं होईल मला सांगा? ऐकून चित्त शुद्ध झालं तरी ते तुम्हाला होईल 10-15%, पण तुम्ही जेव्हा ध्यानाला बसणार आणि सर्व इंद्रिये जेव्हा आपल्या एका आत्मस्वरूपाकडे येणार आणि आपलं मन आत्मस्वरूपाकडे येणार तेव्हा आपलं चित्त शुद्ध होणार. आणि ते चित्तशुद्धीसाठी आपल्याला मंत्र जपायचा, नाम जपायचा. आपल्याला काही करायची गरज नाही महाराज, तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त तुमचं चित्त शुद्ध कसं होईल बघा. चित्ताची शुद्धी होण्यासाठी आपल्याला ही ज्ञानेश्वरी लावलेली आहे. चित्ताची शुद्धी होण्यासाठी भजन आहे. भजन कशासाठी आहे? चित्ताची शुद्धी. आणि एकदा का चित्त शुद्ध झालं मग तुम्ही जे वाचाल ते तुमच्या अंतःकरणामध्ये लगेच स्थिर होतं. चित्त शुद्ध झाले तुम्हाला कसं माहीत पडेल? आपलं अंतःकरण जेव्हा स्थिर होईल, कुठल्याच गोष्टीला आपण ॲक्सेप्ट करत नाही. आतमध्ये अंतःकरणामध्ये संसारातली गोष्ट आपण काय करत घेत नाही आतमध्ये, आणि आपलं चिंतन चालू आहे. जरी आपण 15 मिनिटं संसारात गेलो तरी चित्त आपलं कुठं असतो? त्या भगवंतच्या नामामध्ये असतो. नामस्मरणे निरंतर तेची जाणावे पुण्य शरीर. पुण्य शरीर त्यालाच म्हणतात. आता पुढं काय सांगतात बघा. आता शांत रसाचे भरिते सांडित आहे पात्राते, जे बोलणे बोला पर्वते बोलवले. आता आता आम्ही जे शब्दांनी प्रतिपादन करता येणार नाही, म्हणून शांतिरस इतका अधिक झाला की तो ज्या पात्रात भरला ते पात्र भरून खाली सांडत आहे. म्हणजे काय सांगतात, आता शब्दांनी प्रतिपादन करता येणार नाही. म्हणजे ज्ञानोबा काय सांगतात की ही शब्दाविन संवादिजे, शब्दाच्या शिवाय संवाद चालू आहे. शब्द काय करतात, मी शब्द माझे ते तुमच्यापर्यंत पोचतात, पोचतात तुमच्यापर्यंत, पण जे खऱ्या अंतःकरणाचा जो भाव आहे तो शब्दांनी व्यक्त करता येत नाही. सांगितले ज्ञानोबारायांनी, खऱ्या ज्ञानाचे शब्द आहे ते तुम्हाला शब्दांनी सांगता येणार नाही, तुम्हाला अनुभवच घ्यायला लागेल. काय करावं लागेल? अनुभवच घ्यायला लागेल तुम्हाला. कारण तिथे लिहिले जाणीव जिथं न रिगे, विचार मागोता पावली निघे, तर्क आणि निघे अंगी जायच्या, अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान, ते सत्यबुद्धी ही अज्ञान जाण, आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, आणि ज्ञान ते स्वरूपी होऊन जायचे. जे ते सांगतायचे बोलणे खुंटे, ऐकतायचे व्यसन तुटे, जे जाणणे साने मोठे उरून येते. म्हणजे काय, बोलणं पण उरत नाही, ऐकणं पण उरत नाही. का तर जाणीव जेथे नाही. म्हणजे आपण ध्यानाला बसल्यानंतर आपण ध्यान करतो हेही आपल्याला आठवत नाही, विचार पण तिथे पोचत नाही. तुम्ही भगवंताशी एकरूप झाले का तुमचे विचार पण तिथे पोचत नाही, विचार सगळे निघून जातात. विचार मागोता पावली निघे, तर्क आयनी निघे अंगी जायच्या, तर्क पण तिथे पोचत नाही. मग तर्क पोचत नाही, विचार नाही, जाणीव नाही, मग तुम्ही त्या परमात्मा स्वरूपाशी एकरूप झाले. आणि ही खरी ज्ञानाची खुबी आहे. संत रामदासांनी अजून सोप्या भाषेत लिहिले, मन बुद्धी अगोचर न कळे तर्काचा विचार, उल्लेख परे म्हणून पर्या नाव ज्ञान. ज्ञानाची व्याख्या, मन बुद्धी मनाला पण कळत नाही, बुद्धीलाही कळत नाही. ध्यानाला बसल्यानंतर आपण ध्यान करतो हे मनालाही कळत नाही, बुद्धीलाही कळत नाही. मन बुद्धी अगोचर, अगोचर म्हणजे अगम्य, म्हणजे कळत नाही. न कळे तर्काचा विचार, तर्क पण तिथे पोचत नाही. मन बुद्धी अगोचर न कळे तर्काचा विचार, उल्लेख परे उने पर या नाव ज्ञान, म्हणजे परेच्या पलीकडे झालं पाहिजे आपल्याला. म्हणून परत्र साधने विना म्हणून ऐकी श्रवण, जया नाही आत्मज्ञान तया नाव करमणूक सांगितले रामदास स्वामींनी. काय सांगितलंय? परत्र साधने विना, जोपर्यंत आपली परा साधली नाही जात नाही, परेचा मंत्र जोपर्यंत आपल्याला सापडत नाही, परत्र साधने विना म्हणून श्रवण, श्रवण भक्ती नाही होणार. होईल पण ती करमणूक सांगितलंय. बाकीची भक्ती करमणूक, एकदा का परा जोडली मग परेच्या ठिकाणी जोडल्यानंतर परेमध्ये जो आपला नाम आहे तो आपल्या रोमारोमामध्ये येतो. आणि रोमारोमामध्ये आल्यानंतर या ग्रंथाचा अर्थ सहज कळतो आपल्याला. कुठलीही ओवी घ्या, तुम्ही आत्मतत्वाकडेच वळणार, पण परेची भक्ती चालू व्हायला पाहिजे.
आता शांत रसाचे भरिते सांडीत आहे पात्राते. आणि शांती कधी तुम्हाला शोधत येतो? ज्या वेळेला कर्मफलाचा आपण त्याग करतो. कर्म करायचे पण कर्माच्या फळाचा त्याग करून टाकायचा. अर्जुन हा कर्मफल त्यागू आवडे की रस लघु, परंतु योगामध्ये खूप धुरेचा सगळ्यात श्रेष्ठ योग आहे. सगळ्यात श्रेष्ठ योग कोणता आहे? तर कर्माच्या फलाचा त्याग करणं हा सगळ्यात श्रेष्ठ योग आहे. आणि आपल्याला ध्यान का लागत नाही? तर आपण सगळ्या त्या फळालाच आपण अडकून बसलोय. फळाला अडकल्यामुळे, संसारामध्ये अडकल्यामुळे आपल्याला तशी बुद्धी होत नाही, अंतःकरण शुद्ध होत नाही. आणि अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय आपल्याला परमात्म तत्वाची ओळख होणार नाही. एकदा परमात्म तत्व आपल्या अंतःकरणामध्ये बांधलं ना, मग तुम्हाला ज्ञान तुम्हाला शोधत येईल. आपल्याला ज्ञानाकडे जायची गरज लागत. आपल्याला ते लिहिले का नाही बघा, इकडे लिहिले का नाही, ज्ञान येईल भेटी ध्यानाची या, ध्यानाच्या भेटीला ज्ञान येतो. तुकोबाराच्या ध्यानाच्या भेटीला ज्ञानाला, म्हणून एवढ्या मोठ्या गाथा लिहिल्या त्यांनी. ज्ञानोबारायांनी एवढी मोठी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृता अनुभव लिहिला, हरिपाठ लिहिला. बघा ज्ञानोबारायांनी काय काय लिहिले का? ध्यान करायचे. येथ इंद्रियांचा पांगू जया खटला असे सांगू, तयासीची आचू लागू परिसावया. ज्याच्या इंद्रियांचे दैन्य पार नाहीसे झाले त्यालाच हे तात्विक भाषण ऐकण्याचा अधिकार आहे. बघा इथे काय सांगितलंय, जया ज्यांचे इंद्रियांचे दैन्य पार नाहीसे झाले, <clears throat> म्हणजे इंद्रिय ज्याची शुद्ध झालेली आहेत. बघा मी नाही बोलत, ज्ञानोबाराया सांगतात, ज्याची इंद्रिय शुद्ध झालेली आहेत त्यालाच हे ज्ञान कळेल. मी काय बोललो, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. अरे शत्रू पण मित्र होतात. व्याघ्राने खाती वाघ पण खाऊ शकत नाही का? कारण त्याचा साधूचा भाव असा झालेला असतो की जो माझा परमात्मा आहे, मला चालवतो, तोच परमात्मा त्या वाघामध्ये आहे, तोच परमात्मा त्या कोंबडीमध्ये आहे, तोच परमात्मा त्या बकऱ्यामध्ये आहे. असा भाव जेव्हा होईल तेव्हा आपल्याला भक्तीची खरी चाहूल लागली असं समजायचं. भक्तीची चाहूल कधी लागेल की सर्वाघटी राम देहादेही एकच आहे, एकच आहे तो, एकच परमात्मा आहे सगळीकडे. पण त्याला कोणी अवतारी पुरुष आले त्यांच्या नावाने आपण काय करतो, ज्ञानोबाराया तुकोबा अवतारी पुरुष आले त्यांचं आपण नाव घेतो, अवतारी पुरुष होते ते. आणि म्हणून विभूती सांगितली त्यांनी, संत माझी विभूती आहेत ना, आणि म्हणून आपण संतांचं नाव घेतो, कारण भगवंताचं नाव आपल्याला माहीतच नाही. ज्यांनी समजा प्रबोध वगैरे घेतलेला आहे त्यांना भगवंताचं नाव माहीत आहे, पण ज्यांनी हे अनुग्रह घेतला नाही त्याला भगवंताचं त्यांनी सांगितलं की नाही, 21 नामी, 24 नामी, सहस्त्र नामी, नव्हे नव्हे तो अनामी, त्याला नावच नाही, परंतु कैसा आहे अंतर्यामी विवेके ओळखावा. काय सांगितलंय, आतमध्ये तो, पण त्याला नावच नाही.
परंतु तो कैसा आहे? अंतर्यामी, आतमध्ये येतो. हे विवेकी ओळखावा, विवेकातून ओळखा तो कसा आहे. ज्यांना ज्यांना आम्ही प्रबोध दिलेला आहे बघा, ते अखंड चिंतन विठोबाचे करतात, कारण अंतःकरण शुद्ध होतो. ज्या ठिकाणी परमात्मा बसलेला आहे, काय लिहिले? हृदयस्तु नारायण, तया नारायणला म्हणी अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासून जाईलच कैसे. रामदास स्वामींनी लिहिले, अजपा निरूपणमध्ये लिहिले. काय लिहिले की मग तया नारायणाला म्हणी, कोणाला आठवायचा? हृदयस्तु नारायण. नारायण म्हणजे कोण? हृदयामध्ये राहणारा परमात्मा, त्याला तया नारायणाला म्हणी अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासून जाईलच कशी, कशी काय जाणार? मग तो परमात्मा काय आहे? तो परमात्मा निर्गुण निराकार आहे. मग इथं तेच लिहिलं की शुद्ध अंतःकरण शुद्ध व्हायचं असेल आपलं, तर आपण ध्यान करावं लागेल. काय करावं लागेल? श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यान विशेषते. काय लिहिलंय? ज्ञानापेक्षा ध्यानाला विशेष किंमत दिली. ध्यानात कर्मफल त्यागस त्यागात शांतीरनंतरम. ध्यान केलं तर काय होईल? कर्माच्या फलाचा आपोआप त्याग होईल ध्यानातून. बघा सोपा सांगितले, 12व्या अध्यायातला 12वा श्लोक सांगितले भक्तियोग मधला. त्यागात शांतीनंतर, त्याग केला तर शांती येईल तुम्हाला शोधत. आपण त्यागच केला नाही आणि त्या फळाला आपण धरूनच बसलो, आपल्याला ज्ञान होईल का? अंतःकरण शुद्ध होईल का? महाराज किती सोपं आहे, पण सोपे वर्म आम्हा सांगितले सांगते, सोपं आहे पण ते खूप कठीण आहे. का? अंतःकरणाची मलिनता आहे आपल्याकडे. आपल्याकडे अंतःकरण आहे, आपण चष्माच तसा घातलेला आहे, त्याला आपण काय करणार? म्हणून नामाचा चष्मा घाला, नामाचा चष्मा घाला ना, सगळं तुम्हाला वाचता येईल, कुठे जायची गरज नाही. तुम्ही प्रत्येक माणूस हा परब्रह्म स्वरूपच आहे, प्रत्येक जीव हा ईश्वर आहे, पण त्या ईश्वर काय त्या आपल्या स्वरूपाला विसरलाय आणि तो आपलाच मिरवत बसलाय, त्याच्यामुळे सगळा घोटाळा झालाय. काय लिहिलं? ध्यानात कर्म फलस त्यागत, त्यागात शांतीनंतरम. त्याग केला फलाचा तर शांती तुम्हाला शोधत येईल. बघा किती सोपा लिहिलंय इथं. आता तीच वाक्य मी तुम्हाला सांगतो की येथं इंद्रियांचा पांगू जया फिटला आहे चांगू, तयाशीच आजी लागू परिसावया. ज्याच्या इंद्रियांचा दैन्य पार नाहीसा झालाय, म्हणजे ज्याची इंद्रिय पूर्णपणे शुद्ध झाली आहेत, विषयापासून लांब झालेली, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषयच नारायण होतात आपले. आणि म्हणून तया नारायणाला म्हणे अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासून जाईलच कशी. जयाची लक्ष्मी तो नारायण बलकट धरावा, नारायणाला बलकट धरा. कोणाला बलकट धरायचा? नारायण म्हणजे काय? नारायण म्हणजे आपल्या आतमध्ये असलेला नाम, जो श्वास जातो येतो जातो येतो, तो आपला नारायण आहे. तो गेला तर तो गेला तर आपण संपलो. आणि तोच नारायण, त्यालाच आपल्याला त्याचीच ओळख ना आपल्याला. म्हणून गुरुला शरण जा, गुरु करा, गुरु दावेल या वाटा, गुरुने वाटा दाखवली त्या वाटेत जावं लागेल. आणि कोणाला पण गुरु म्हणू नका आम्हाला. जो आपल्या आत्म्याशी एकरूप करेल तोच गुरु आहे. बाकी बाहेरचे ज्ञान सांगणार ते गुरु होऊ शकतच नाही. कसं काय होतील मला सांग गुरु ते? त्यांना गुरु म्हणण्याचा अधिकारच नाही. कारण रामदास स्वामी लिहिले की जीव शिव ऐक्य करे तो सद्गुरू. जीवाचा ना शिवाचा ऐक्य करून देतो तो गुरु सांगितले. मग तो गुरु त्या तशा गुरुला शरण जायला पाहिजे जो आपल्याला ध्यान करायला लावतो, ध्यानातून आपल्याला ज्ञान उत्पन्न होतो. हा असो अतिप्रसंगू न संदीपा कथा लागू होईल श्लोक संगीतू भंगू. म्हणून मी बरोबर आत्मज्ञानावर या. जे मना आकळीला आकळीचा कुवाडे घागुसीता बुद्धी नातोडे ते दैवाचे ने सुरवाडे सांगवले तुझं. ज्ञानोबाराय म्हणतात की जे बुद्धीला कळणं आकलन होत नाही, जे तोंडाने बोलून जे ज्ञान तुम्हाला कळणार नाही, पण ते बुद्धीला आकलन होईल असं मी तुम्हाला सोपं करून सांगतो. ज्ञानोबारायांनी सांगितलंय आणि खरोखर सोपंच करून सांगितलंय सगळं. ज्ञानोबारायांनी सगळं सोपं करून सांगितलंय की बुद्धीला त्याचं आकलनच होत नाही त्या ज्ञानाचं. आता मी काय बोललो तुम्हाला, बुद्धीकडे आपल्या मलिनता आहे. बुद्धीकडे काय मलिनता आहे आणि त्या मलिनतेमुळे आपल्याला ते ज्ञान कळत नाही. एरवी तरी दिठी वेदली कवळे ते चांदण्या ते म्हणती पिवळे तैसे माझ्या स्वरूपी निर्मले देखती दोष. ज्ञानोबा सांगतात बघा, एरवी तरी पाही ज्याची दृष्टी काविळीने व्यापलेली आहे तो चंद्राला पिवळा म्हणतो. चंद्र पिवळा आहे का? आपली दृष्टी पिवळी, आपलं अंतःकरण काय आहे? आपलं अंतःकरण मलिन आहे. ना तरी दिठी वेधिली कवळे ते चांदण्या ते म्हणती पिवळे तैसे माझ्या स्वरूपे निर्मले देखती. माझं स्वरूप निर्मलच आहे. भगवंत म्हणतो मी पूर्ण शुद्ध आहे, पूर्ण पूर्ण निर्मल आहे, पण लोक मला बघत नाही का? तर दृष्टी त्यांची कावीळ म्हणजे कुठली? विषयांच्या कावलीने आपल्याला, विषयांच्या कावीने आपल्याला व्यापलेला आहे. आपण दृष्टीने वाईट बघतो, कानाने वाईट ऐकतो, तोंडाने वाईट बोलतो, त्यामुळे आपलं अंतःकरण शुद्ध असून फायदा नाही. मग आपलं अंतःकरण शुद्ध कशी होईल? एरवी जरा विटाळलेले मुख ते दुधाते म्हणती कडू विख. दूध कडू आहे का? ताप आलाय आपल्याला, त्यामुळे आपला दूध कडू लागतो. तसं विषयाने आपल्याला ताप आणलाय. विषयाने काय केलंय? आपल्याला ताप आणलाय. ना तरी जरे विटाळलेले मुख ते दुधाते म्हणती कडू विख. का माणूस आहे का? भगवंत म्हणते माणूस आहे का? म्हणजे अमानुषा माणूस मानती.
मी माणूस नाही आहे, मी निर्गुण गेला का रे, माझी ओळख घ्या. फक्त अंतःकरणाची शुद्धी पाहिजे. अंतःकरणामध्ये आलेलं मलिनता जोपर्यंत निघत नाही, आणि ती मलिनता काढण्याचं एकमेव मंत्र जो आहे तो नाम आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराने 16 वर्ष लिहिले, नामाशी विमुख तो नर पापी आहे ना तो. नामच नसलं तर सगळीकडे पाप आहे. ज्याच्याकडे नाम नाही त्याच्याकडे पापच आहे सगळा. ज्याने त्यांनी परीक्षण करा आपल्या आपल्या अंतःकरणाचा की आपल्याकडनं, आणि हे कर्माचं फळ आहे ना आपल्याला लय बेकार आहे, ते कुठल्याही जन्मामध्ये आपल्याला येऊ शकतो. अगं कर्मे जे उरावे ते सुख दुःख फलावे. कर्माचं फळ आपल्याला सुख आणि दुःखामध्ये घालतो. नाहीतर आपण बघा, आपण 50% पाप आणि 50% पुण्य असं करून आपल्याला नरदेह मिळालेला आहे, बरोबर आहे. म्हणजे काय आपल्याला प्रारब्धाचं आहे, प्रारब्धानुसार आपल्याला हा देह मिळालेला आहे आणि ते प्रारब्ध जे आहे ते आपल्याला भोगल्याशिवाय सुटत नाही. फक्त एवढाच की आपण नामस्मरण केलं सातत्याने तर ते प्रारब्धाचं भोग जे येतात आपल्याला, त्याचा आपल्याला काय होतो, त्यापासून आपल्याला मोठा एवढा दगड पडणार असेल ते एक ढेकूळ पडतो अंगावर, पण प्रारब्ध भोगल्याशिवाय आपल्याला त्याचा पर्याय नाही. आणि म्हणून इथं काय लिहिले बघा, हे श्रोते व ज्ञानेश्वर म्हणतात, हा जे मना आकळीता अनुकूल येते, मनाला पण कळत नाही आणि बुद्धीला पण कळत नाही. तर तुम्ही सगळे काय आहात, तर दैवाच्या अनुकूलतेने तुम्हाला सांगतो. तुम्ही सगळे सगळे कशात भाग्यशाली आहेत, भाग्यवान आहेत तुम्हाला की ज्ञानेश्वरी तुम्हाला ऐकायला मिळतो. सगळी माणसं आपली भाग्यवान आहेत, कारण ज्ञानेश्वरीचा अर्थ तुम्हाला गुह्य अर्थ सांगणारे माणसं फार कमी आहेत. संतांच्या मार्गामध्ये आपण गेलो, पावलावर पाऊल ठेवलं तरच आपल्याला सांगता येईल. जे शब्दातीत स्वभावे, जे बोलीची जरी फावे, तरी आणिके काय करावे कथा सांगे. जे मुळीच बोलता येत नाही. बघा, जे ज्ञान आहे ना ते आपल्याला सांगताच येत नाही, आणि ते जर बोलण्यात सापडले तर आणखी उपाय कशाच पाहिजे. ज्ञानोबाराया ती आपली कुशलता वापरतो की ते ज्ञान सांगता येत नाही आपल्याला शब्दात, पण ज्ञानोबाराया सांगतात मी ती शब्दात उतरवायचा प्रयत्न करतो, कारण शब्द हा ब्रह्म आहे. शब्द काय ते ब्रह्म आहे. माझ्या मुखातून निघालेला हा शब्द ब्रह्म तुमच्या कानामध्ये जातो आणि तो तुमच्या हृदयामध्ये प्रवेश करतो, आणि ते शब्दच ब्रह्म आहे. सगळ्यात पहिला ब्रह्म कुठला आहे? शब्द ब्रह्म आहे. शब्द ब्रह्म आहे, अनुभव ब्रह्म आहे, सगुण ब्रह्म आहे, निर्गुण ब्रह्म आहे, तदाकार ब्रह्म आहे. असे 14 ब्रह्म आहेत, चतुर्दश ब्रह्म. त्याच्यापैकी पहिला ब्रह्म शब्द आहे, आणि तो शब्द जर तुमच्या अंतःकरणामध्ये गेला नामाचा, नामाचा उपदेश आहे ना, हा ब्रह्म आहे. म्हणून ब्रह्मज्ञानाविना उपदेश म्हणून नाही विशेष. ब्रह्मज्ञानाशिवाय उपदेश आपण ऐकला, जैसे धान्य विना भुस खाता नाही, धान्य टाकलंय आणि भुसाच खात बसले तुम्ही. ब्रह्मज्ञानाचा उपदेश हाच तुम्हाला काय करेल, अंतःकरणाची शुद्धी देईल तुम्हाला. अंतःकरणाची शुद्धी पाहिजे तर ब्रह्मज्ञानाचा उपदेशच, म्हणून ब्रह्मज्ञानाचा उपदेशच आपल्याला तारू शकतो, अन्यथा बाहेरचा ज्ञान आपल्याला तारू शकत नाही. माहिती देईल, ज्ञानी बनवेल, पण आत्मज्ञानी बनवणार नाही. ना आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. आत्मज्ञान जर आलं नाही तर आत्तापर्यंत केलेलं जे काही 50 वर्षाचं आयुष्य, 60 वर्षाचं आयुष्य सगळं फुकट जाईल सांगितलंय. हा आरती विशेष श्रोतियांचा जाणवणे दास निवृत्तीचा म्हणे संवाद दोघांचा परिस्वर. कृष्णा अर्जुनाचा संवाद जो आहे तो आपण आता ऐकला ना, तोच पुढे ऐका. कारण संवादातूनच काय होतो, वादे वादे जाई तत्वबोधे. वादातून काय होतो, तत्वबोध होत नाही, पण संवादातून आपल्याला समजता येतो. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आपल्याला अंतःकरण आपला मलिन आहे तो आपल्याला संवादातून म्हणजे शब्दातून अंतःकरण धुता येतो. अंतःकरण धुण्याचं एकच साधन आहे, ते म्हणजे काय, तर ब्रह्मज्ञानाचा उपदेश. आणि त्या उपदेशातून आपल्याला अंतःकरणाची शुद्धता मिळते. आपल्याला अंतःकरण शुद्ध पाहिजे तर आपल्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश पाहिजे. की जो ब्रह्मनिष्ठ आहे, जो ब्रह्माशी एकरूप झालेला आहे, त्याची लक्षणं कशी असतात आणि तो कसा वागतो जनामध्ये. आता मी तुम्हाला सांगितलं जनामध्ये आहे, जना वेगळ्या गोष्टी सांगे, जयांच्या अंतरी ज्ञान जागे तो साधू.